कबनुरात बैतुलमाल फौंडेशनतर्फे यशस्वी विद्यार्थी व कर्तृत्ववान व्यक्तींचा पुरस्कार सोहळा संपन्न. बैतुलमाल फौंडेशन कबनूर यांच्या वतीने यशस्वी विद्यार्थी आणि समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. या भव्य सोहळ्याला बैतुलमाल कमिटी कोल्हापूरचे अध्यक्ष जाफरबाबा सय्यद यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी समाजातील गोरगरिबांना मदत करण्याचे आवाहन करत देशप्रेमाचे धडे दिले आणि सामाजिक एकतेचे महत्त्व अधोरेखित केले. या पुरस्कार सोहळ्यात शैक्षणिक क्षेत्रात यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. बैतुलमाल फौंडेशनने आपल्या सामाजिक कार्याद्वारे समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा सतत प्रयत्न केला आहे. फाउंडेशनतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप, गरजू महिलांना शिलाई मशीन्स वाटप तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांनी अनेक गरजूंच्या जीवनात आशेचा किरण निर्माण केला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फाउंडेशनचे अध्यक्ष अल्ताफ हुसेन जकाते यांनी केले, तर उपाध्यक्ष डॉक्टर आसिफ फकीर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सूत्रसंचालन इम्तियाज म्हैसाळे यांनी अतिशय प्रभावीपणे केले. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी जावेद इनामदार, जावेद फकीर, तौहिद जिनाबडे, अल्ताफ मुजावर, मोहम्मद नाकाडे, मेहबूब मुल्ला, शकील मुल्ला, इस्माईल शेख, मुनीर काले, इनामुल हसन मुजावर, असद मुजावर, अमीर मुल्लानी, मुआज मुल्ला, तौफिक पटेल आणि मेहबूब लाहोरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा सोहळा समाजातील प्रेरणादायी व्यक्ती आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारा ठरला. बैतुलमाल फाउंडेशनच्या या उपक्रमाने सामाजिक बांधिलकी आणि शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचा संदेश दिला. भविष्यातही असे उपक्रम राबवून समाजसेवेचा वसा पुढे नेण्याचा फाउंडेशनचा मानस आहे. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.